नमस्कार. स्त्री चर्चा ह्या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नुकताच 8 मार्च होऊन गेलेला आहे, महिला जागतिक दिन. या निमित्ताने मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. 8 मार्च ह्या दिनी महिलांचे खूप स्वागत झालेले आहे. ज्या धडाडीच्या महिला आहेत, ज्यांनी यशस्वीरित्या कार्य केलेले आहेत, अशा महिलांचे खूप स्वागत झालेले आहे आणि हे बघून खूप आनंदही होत आहे. खरं तर महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. पुरुषांच्या बरोबरीने त्या प्रत्येक ठिकाणी कार्य करत आहे. सामाजिक क्षेत्र असो, आर्थिक क्षेत्र असो, ह्या सर्व क्षेत्रामध्ये स्त्रिया आपल्याला अग्रेसर दिसतात. मातृत्व सांभाळून आणि घर सांभाळून त्या आपल्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडतात. पण जेव्हा त्यांची विटंबना होते, जेव्हा त्यांच्यावर अन्याय होतो, त्यांचा स्वाभिमान ठेचाळला जातो, तेव्हा कुठंतरी नक्कीच हळहळ वाटते, पायाखालची जमीन सरकल्यासारखं वाटते. एक छोटंसं उदाहरण मला सांगावंसं वाटतं की जेव्हा आपण रेल्वे स्टेशन, बस स्टँड आणि इतर सार्वजनिक ठिकाणी बघतो, तिथे लिहिलेलं असतं, धूम्रपान करू नका, थुंकू नका आणि असं सर्वच भाषेत लिहिलेलं असतं. पण स्त्रियांचा सन्मान करा, स्त्रियांची छेड काढणाऱ्यास दंड होईल, स्त्रिया हिंसा करू नका, असं कुठेही लिहिलेलं आढळत नाही. तर असं लिहायला पाहिजे, कारण कुठलीही गोष्ट वारंवार बघितल्याने त्याचा आपल्या मनावर नक्कीच परिणाम होतो असं विज्ञान सांगतं. म्हणून मला असं वाटतं, कुठंतरी हा सामाजिक बदल व्हायला पाहिजे. स्त्रियांचा सन्मान हे ब्रीदवाक्य असायला पाहिजे. म्हणून स्त्रियांच्या सन्मानात मी चार ओळी तुमच्यासमोर सादर करत आहे. शिक तू तलवारबाजी, शिक तू तलवारबाजी, शिक्षणाचा घाल दागिना, घोड्यावर स्वार होऊनी घे क्रांतीचा उखाणा, घोड्यावर स्वार होऊनी घे क्रांतीचा उखाणा. नमस्कार.